ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री नृसिंहसरस्वती स्वामी दत्त देवस्थानतर्फे मुख्यमंत्री सहायता निधीस पाच लाखांची मदत. श्री नृसिंहवाडी, तालुका शिरोळ येथील श्री नृसिंहसरस्वती स्वामी दत्त देवस्थानतर्फे मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पाच लाख रुपये सुपूर्द करण्यात आले. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी मदतीचा धनादेश स्वीकारला. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी म्हणाले, महापुरामुळे मराठवाड्यातील जनतेचे मोठे नुकसान झाले आहे. सामाजिक दायित्वाची जाणीव ठेवून दत्त देवस्थानने नेहमी मदत केली आहे. याद्वारे भक्तांच्या देणगीचा योग्य व सत्कार्यासाठी उपयोग करत असल्याचे त्यांनी नमूद केलं. आमदार यड्रावकर म्हणाले, महापुराचा प्रत्यक्ष अनुभव तालुक्यातील जनतेला आहे. त्यामुळे पूरग्रस्त बांधवांसाठी आपण सर्वात आधी मदत केली असल्याचे सांगत त्यांनी दत्त देवस्थानचे आभार व्यक्त केले. यावेळी दत्त देवस्थानचे सचिव गजानन गेंडे पुजारी, विश्वस्त संतोष खोंबारे, संजय उर्फ सोनू पुजारी, विपुल हावळे, संजय पुजारी, महेश पुजारी, योगेश घाटे पुजारी, श्री वल्लभ जेरे पुजारी आदी उपस्थित होते. चंद्रशेखर विभूते यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नरसीवाडी.